असं छान लागते ते bharit. वांग टाकून घेतलं मी. आता भरतावर असा कोथिंबीर टाकून घेऊ. हे bharit बनवून तयार आहे आपलं. आता मी गॅस बंद करून घेते. आज आपण वांग्याचं bharit बनवणार आहे, तर चला आता वांग्याचं bharit कसं बनवायचं ते बघूया. हे अर्धा किलो वांग घेतले मी, एकच वांग आहे अर्धा किलोचं. याचं आपण आता bharit बनवणार आहे. आता आपण गॅस चालू करून घेऊ. जाली ठेवते मी याच्यावर आणि हे वांग पण असं ठेवून देते. चांगलं भाजून घेऊ आता वांग. आता आपण वांग पलटी करून घेऊ. असं चौकून असं भाजल्या गेलं पाहिजे. हे बघा आता आपलं वांग भाजून गेलं, सगळं चौकून भाजलं गेलं मस्त. आता मी गॅस बंद करून घेते. वांग्याला आपण थंड होऊ देऊ, नंतर याचे छिलके काढून घेऊ. असं मस्त चौकून वांग भाजून घ्यायचं. आता आपलं वांग थंड झालं, थोडंसं थंड झालं, याचे छिलके काढून घेऊ आपण. हे पूर्ण छिलके काढून घेणार आहोत मी. आता मी वांग्याचे छिलके काढून घेतले. हे बघा असा देठ काटून घेते मी पूर्ण. हे बघा देठ काटून घेतलं आणि याला आता मधातून असं चिरून घेऊ. अड्या बिड्या बी असतात, त्यासाठी हे चेक करूनच वांग्याचं bharit बनवायचं. हे बघा असं वांग पूर्ण चेक करून घेतलं मी, अड्या बिड्या आहेत की नाही आहेत, तर बिलकुल अडी नाही निघली, एकदम चांगलं वांग निघलं. आणि हे आता bharit बनवायसाठी मी सात मिरच्या घेतल्या आणि हे लसणच्या पाकळ्या घेतल्या. आता आपण या मिरच्यांना असं मधातून कट करून घेऊ. याला कट करून घेतले मिरच्या याले. आता ह्या मिरच्या आणि लसूण मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊ. दरदरसं असं वाटून घेऊ याचं वाटण. अर्धा चम्मच मी नमक घेतलं. आता हे मिक्सरमध्ये आपण पिसून घेऊ. हे बघा मी आता दरदरसं असं पिसून घेतलं. हे मिरची, लसण आणि नमक टाकून असं मिक्सरमध्ये पिसून घेतलं दरदरसं. आता आपण bharit बनवायची सुरुवात करू. आता मी गॅस चालू करून घेते. हे कढई ठेवून देते. याच्यात मी दोन पड्या तेल टाकून घेते. हे दोन पड्या तेल टाकलं. याच्यामध्ये मी हे चटणी दरदरीशी वाटली होती हे टाकून घेते. हे बघा असं सगळं टाकून घेतली मी चटणी. भरतामध्ये तुम्हाला हळद टाकायची असली तुम्ही हळद टाकू शकता, मी टाकणार नाही हळद. असं छान लागते ते bharit. तिचा कच्चापण जाईपर्यंत आपण चटणीला चांगलंच परतून घेऊ. आता आपली चटणी परतून झाली. वांग टाकून घेतलं मी आता. आता मी चांगलं मिक्स करून घेते हे bharit. चांगलं परतून घ्यायचं. हे बघा आता bharit चांगलं परतून घेतलं आपण. आता मी हा कोथिंबीर धुवून घेतला आणि याला असं बारीक कट करून घेऊ. असं मस्त बारीक काटून घेतला कोथिंबीर. भरतावर असा कोथिंबीर टाकून घेऊ आणि हे चांगलं मिक्स करून घेते. हे bharit बनून तयार आहे आपलं. आता मी गॅस बंद करून घेते. हे बघा आता वांग्याचं bharit बनून तयार आहे आपलं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दबावायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. हे बघा असं मस्त छान असं bharit बनून आपलं तयार आहे.